नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सातारा जिल्ह्यातील कराड दक्षिण या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात सातारा जिल्ह्यातील कराड नगरपालिकेचा समावेश होतो आणि कराड तालुक्यातील कोळे, कराड, उंडाळे, काले, सेनोली या महसूल मंडळाचा देखील या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघास 260 क्रमांक दिलेला आहे आणि हा कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ सातारा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. सातारा लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण हे विजयी झाले होते. त्यांना 92,296 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे अतुल भोसले यांना 83,166 मते मिळाली होती. अशा प्रकारे 9,130 मताच्या मताधिक्याने पृथ्वीराज चव्हाण हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे विलासकाका उंडाळकर हे विजयी झाले होते. तर 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत पृथ्वीराज चव्हाण हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. पृथ्वीराज चव्हाण यांची स्वच्छ प्रतिमा आणि प्रभावी प्रचार यंत्रणा यामुळे या मतदारसंघातून ते सलग 2 वेळा विजयी झाले आहेत. हा विधानसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. 35 वर्षे विलास काका उंडाळकर यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. परंतु 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून तेव्हा असणारे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आली आणि सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढल्यामुळे या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काँग्रेसचे बंडखोर विलास काका उंडाळकर यांना पुरस्कृत केलं होतं. तरी देखील पृथ्वीराज चव्हाण यांचाच या मतदारसंघातून विजय झाला होता 2014ला. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन होऊन या निवडणुकीमध्ये पृथ्वीराज चव्हाण हेच काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते आणि बंडखोर विलास काका उंडाळकर यांना पराभूत करून पृथ्वीराज चव्हाण हे विजयी झाले होते. तर तिसऱ्या क्रमांकावर भाजपचे उमेदवार यांना मतं मिळाली होती आणि चौथ्या क्रमांकावर शिवसेनेचे उमेदवार, पाचव्या क्रमांकाची मतं ही नोटाला मिळाली होती. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत युती आणि आघाडी होती. आघाडीकडून ही जागा काँग्रेस पक्षाला तर युतीकडून भाजपला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीत अतुल भोसले भाजपचे उमेदवार यांचा पराभव करून पृथ्वीराज चव्हाण यांनी ही निवडणूक जिंकली. तिसऱ्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार होते. चौथ्या क्रमांकाची मतं बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकाची अपक्ष उमेदवाराला मतं मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पुन्हा महाविकास आघाडीकडून पृथ्वीराज चव्हाण यांना उमेदवारी दिली जाईल. तर महायुतीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जातो यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.